हाथ टूटने बाई बाई को मारना थी. आज मेरे को मारी, कल तुम इलाज करने को आएंगे, तुमको भी मारेंगे, क्या करेंगे फिर? इतनी हिम्मत उसकी, सिस्टर है के मारेंगी क्या?
हाँ, बोलो, इस, इसमें बोलो ना. इधर इधर इधर.
मेरे मेरे को दोनों हाथ पे मारी उसने, मेरे टूटे हाथ पे
इधर वो लगा, उसको लगा लगा, वहां
हाँ, लगाओ.
मारी उसने.
पर लगाओ, कपड़े पे लगाओ.
कपड़े पे लगाओ.
या इधर अभी पुलिस वाला ओके, पुलिस वाला ओके, वो लेडीज सिस्टर का वो कर रहा मैं मैं यहाँ पे वो ओके मेरे को
एक मिनट, एक मिनट. हाँ, रुको रुको रुको.
काय झालंय, काय झालंय, काय झालंय?
मला मारला तिने हाणून.
कशामुळे, म्हणजे काय झालं होतं?
अरमान धमकी देऊ राहिली, चौकीमध्ये टाकणार, पोलीसमध्ये टाकणार. मी तिला म्हणली का मला जाऊ दे आधी, माझा नंबर होता आणि मला मा- आणली तिने मा- मारून मला गाली देऊ शिवा देऊ राहिली.
काय झालं?
अरे मैं अंदर गई थी इलाज करने को मेरा, मैंने उसको बोली मेरे को सोनोग्राफी.
कोण आहे मारणारे? कोण आहे मारणारे? कोण आहे?
वो सिस्टर है अंदर की, सिस्टर ने मारी मेरे को डायरेक्ट पकड़ के और गालियां दी गंदे गंदे. हो छोड़ूंगी नहीं बोलती, बोलती चौकी में ले जाऊंगी, पुलिस पे ले जाऊंगी, मार खिलाऊंगी, अंदर करूंगी, ऐसा बोल रही हूँ. शुभम.